तरी पण तुमच्या आठवणीतली कोणती शर्यत आहे की सुंदरने ही शर्यत केली आणि तुमचं मन जिंकलंय? तर उंबरलीचा रायफल आणि सुंदर ही गाडी कशी, तुमचा पैरा कसा जुळून आला? तर पाहिला की कसे म्हणजे सर्व टॉपचे पैरे येतात, मग त्याच्यातला कोणला द्यायचा कोणला नाही, जर एकाला दिलं की दुसरा नाही बोलतो, मग तशामध्ये तुम्ही कसं सुंदरचं नियोजन करता?
नाद आमचा पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून आहे तुमच्या आधी म्हणजे आता दावणीला 3 पिढ्या झाल्या.
तीन पिढ्या झाल्या आमचा नाद आहे.
बाबा, हा नाद तुमच्यापासून चालू झाला bailgada शर्यतींचा, आणि आज तुमच्या घरात पूर्ण तुमची पुढची पिढी हा नाद सांभाळते.
हा.
नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण गंधारी एक्सप्रेस सुंदर 70-90च्या दावणीला. तर दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. मनोज अशोक कारभारी.
तर दादा, तुमच्या दावणीला आज 2 नंदी आहेत, नाव सांगा ना नंदींचं.
याचं नाव सुंदर आहे, त्याचं नाव nagy आहे.
तर हा सुंदर तुम्ही कुठून घेतलेला?
हा सुंदर घेतलेला आम्ही समीर भैया इस्लामपूर त्याच्याकडनं घेतला.
कितीची खरेदी आहे?
ती खरेदी नाही सांगू शकत, पण आम्हाला दोस्ती यारीमध्ये दिला.
दोस्तीमध्ये घेतलाय. तर ठीक आहे. आता तुमच्या किती शर्यती झाल्यात
सुंदरच्या का खूप झाल्या तशा.
सुंदरच्या? तरी पण तुमच्या आठवणीतली कोणती शर्यत आहे की सुंदरने ही शर्यत केली आणि तुमचं मन जिंकलंय?
अशा सर्व शर्यती त्यांनी आठवणीच्याच आहेत, पण म्हणजे उंबारलीचा रायफल आणि सुंदर ही गाडी कधी पडली नाही, सरळ पडून.
तर दादा तुम्ही जसे बोलले उंबरलीचा रायफल, तर उंबरलीचा रायफल आणि सुंदर ही गाडी कशी, तुमचा पैरा कसा जुळून आला?
आमचे मित्र होते अनिकेत बुवा म्हणून दावडीचे, आणि त्यांनी हा पैरा केला.
आणि ही गाडी किती वर्ष म्हणजे किती वर्ष पळाली?
आता एक मागची सीझन पळाली, आता या वर्षी तर अजून पळाली नाही, पण पळेल गाडी लवकरच.
या वर्षी पळेल.
हा.
तर आताच्या सीझन मध्ये अजूनपर्यंत सुंदर किती किती अड्ड्यात गेलाय?
आता मग एक फेरा मारला आम्ही देवलोलीच्या बादलमध्ये, आणि आता त्या दिवशी एक रेस केली, ती गाडी जिंकली आम्ही.
आणि याचं नाव काय बोलले तुम्ही?
नाग्या.
नाग्या. नाग्या म्हणजे कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे आतून पळातो.
दोन्ही. आणि सुंदर
सुंदर पण, सुंदर चारी खांदे पळातो.
चारी खांदी पळतो, आतून बाहेरून.
हा.
पब्लिकचा भिताड आहे म्हणजे.
हा.
नाग्याचे म्हणजे शर्यती झाल्यात का?
नाही, त्याला आता मागे एक फेरा मारला, आता त्याला पण संडेला घेऊन चाललोय आम्ही.
तर तुमच्या ग्रुपचं नाव सांगा ना.
आमच्या ग्रुपचं नाव आहे सुंदर ग्रुप गांधारी.
तर दादा आता तुम्ही जसे म्हणाले की उंबारलीचा रायफल आणि सोन्या आपला सुंदर, तर तुमचा सुंदर म्हणजे आता एवढा टॉपला पळतोय, तुमचं नाव म्हणजे कमी वेळात खूप महाराष्ट्रभर गाजवलंय.
रायफल सुंदर.
तर तुम्हाला पैऱ्याचा तर प्रॉब्लेम येतच असेल, कारण का बैल जेव्हा आपला पळतो तेव्हा पैऱ्याला आपल्याला प्रॉब्लेम येतो, म्हणजे बैल पळाला तरी प्रॉब्लेम येतो, नाही पळाला तरी प्रॉब्लेम येतो. पळाला की कसे म्हणजे सर्व टॉपचे पैरे येतात, मग त्याच्यातला कोणला द्यायचा कोणला नाही, जर एकाला दिलं की दुसरा नाही बोलतो, मग तशामध्ये तुम्ही कसं सुंदरचं नियोजन करता?
आता कसं आहे, आम्ही म्हणजे नियोजन करतो तर आम्ही सर्वजणच करतो, म्हणजे असं मी नाही करत, भाऊ नाही, कोण नाही, म्हणजे सर्व आमचा ग्रुपच करतो, सुंदर ग्रुपच करतो,
पूर्ण तुमचा ग्रुप, सुंदर ग्रुप मिळून नियोजन करता.
नियोजन करतो.
तर मग आता दोन्ही पण म्हणजे हा चारी खांदी पळतो आणि हा आतून का बाहेरून?
हा, आज दोन्ही खांदे आतून.
आतून. मग घरची गाडी कधी पळवले का? का तुमचा विचार आहे घरची गाडी कधी पळवायचा?
नाही, आम्ही पळवली, मागे फेरा टाकलेला, चांगली गाडी पळाली.
मग सुंदरचं नियोजन म्हणजे घाटावर कधी नेलंय का त्याला?
म्हणजे आमच्याकडे आला तिथपासून आम्ही नेला नाही. आता आमचं चाललंय पुसेगावचं नियोजन या वर्षीचं.
घाट पुसेगावचा म्हणजे लवकरच सुंदर आपल्याला पुसेगावच्या नियोजनात दिसणार आहे घाटावर. तर तेव्हा तुमचा म्हणजे पायरा नियोजन कसं काय करणार तुम्ही?
अजून तर काय तसं ठरलं नाही, पण आमच्या पोरांचा म्हणजे सुंदर ग्रुपचा झालंय नियोजन जायचं म्हणून असं.
तर आता तुमचा सुंदर ग्रुप बघितला तर एवढा मोठा आहे, तर म्हणजे अड्ड्यात पण जाताना सगळ्या म्हणजे पोरांचा तेवढाच प्रतिसाद असतो का?
हा हा, मग सुंदर असो का नागे असो, सर्व पोरं असणारच.
मग असणारच. तर तुमचं नाव काय बोलले?
श्याम कारभारी.
घ्या घ्या.
श्याम कारभारी.
तर दादा तुम्ही या म्हणजे तुम्हाला हा नाद कसा लागला?
नाद आमचा पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून आहे तुमच्या आधी म्हणजे आता दावणीला 3 पिढ्या झाल्या.
3 पिढ्या झाल्या आमचा नाद आहे.
तर बघा मित्रांनो, दादांच्या 3 पिढ्या झाल्या. आता तुमची मुलं पण या नादात आहेत.
हो,
तर तुमच्या दावणीला सध्या हे दोनच आहेत. आधी किती बैल होती?
आधी पण भरपूर बैल होती.
नावं सांगा ना जरा.
नाग्या, सशा आणि आपला चिक्या होता, रॉकेट आहे. आता पण आहेत बैल, गावात पण आहेत अजून.
गावात आहेत. तर तुम्हाला म्हणजे आधीपासून तुमचा नाद आहे, तर तुमच्या मुलांना पण हा नाद लागला, म्हणजे पुढच्या पिढीला पण तुम्ही हाच नाद लावणार.
हो हो हो.
तर तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रातून काय मिळालं?
बैलगाडी क्षेत्रात आम्हाला आनंद भेटतो.
आनंद भेटतो, बरोबर आहे. आतापर्यंत रायफलने तुम्हाला म्हणजे आता किती दात येतो रायफल? दुसरा आहे का चौसा आहे? सुंदर, आपला सुंदर दुसरा आहे का चौसा आहे?
सुंदर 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 पुरा झाला आता.
पूर्ण झाला. तर बघा मित्रांनो, सुंदर आता म्हणजे चारी खांदी पळतोय आणि सुंदर पळतोय. तर याचं नाव काय? नाग्या.
नाग्या.
आणि नाग्याची खरेदी कुठून केली तुम्ही?
नाग्या पण तिकडनं आणलेला ना, कुठून आणलेला? हा, अमन पैलवान कटापूर.
मग नाग्याला घाटावर वगैरे नेणार आहे का नाही?
नाही, नेलाच नाही त्याला.
नेणार आहे.
लहान होतं तेव्हा आणला तेव्हा.
लहान होता. तर आता तुम्ही दादा मला एक सांगा की आता या क्षेत्रात तुम्ही तुमची 3 पिढ्या गेल्या, आता या क्षेत्रात खूप नवीन नवीन तरुण पिढी उतरते, तर तुम्ही त्या तरुण पिढीला म्हणजे काय सांगाल की या क्षेत्रात कसं आलं पाहिजे, वाद मिटवण्यासाठी कसे काय सांगाल?
वाद तर सर्वप्रथम नको आहेत. वाद करून हा खेळ होत नाही आणि करू पण नाही.
कारण का आपण बघतो आज म्हणजे शर्यत झाली, सगळे तर बोलतात मैत्रीपूर्ण शर्यत आहे, पण शर्यत झाली की म्हणजे मनात राग ठेवून राहतात, आज याने माझी गाडी मारली, उद्या आपण त्याची गाडी मारली. तर तुम्ही काय बोलाल याच्याबद्दल?
मनात राग आणूच नाही.
खेळ हा मैत्रीपूर्ण खेळायला पाहिजे.
हा, खेळ हा व्यवस्थित झाला पाहिजे.
तर बरोबर आहे, खेळ आपण मैत्रीपूर्णच केला पाहिजे. कारण का हा बैलगाड्यांचा क्षेत्र कित्येक वर्ष म्हणजे बंद होता, तर खूप सर्व जणांनी मेहनत घेऊन हा चालू केला आणि आता आनंदाचा खेळ चालू झाला आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा. तर असं सर्वांनी प्रेमाने शर्यती केल्या पाहिजेत.
तर तुम्ही मला सांगा, तुम्ही पण अड्ड्यात जाता का?
हो.
मग तुम्ही म्हणजे पैऱ्याचं नियोजन कसं करता?
पहिले सर्व आपला ग्रुपच करतो.
आणि सुट्टी मेकर कोण असतो तुमचा?
सुट्टी मेकर एका पाठीमागेच.
नाव काय तुमचं? मंगेश भोईर.
आणि केशव दलवी आणि तो इथला एक कुठला पोरगा? हरेश गायकर गोलवलीचं.
म्हणजे खूप मोठा ग्रुप आहे तुमचा.
हा? संदीप ढोणे नांदिवली.
अच्छा, म्हणजे खूप मोठा ग्रुप आहे.
हं.
सर्वांचा प्रतिसाद तसाच असतो का?
हो, सर्व म्हणजे आपला समजून सर्व करतात.
बरोबर आहे. तर तुम्ही आता मला एक सांगा की तुम्ही बोलताय जसं शर्यती मैत्रीपूर्ण केल्या पाहिजे, तर तुमच्या म्हणजे असं झालंय का कधी तुम्ही पैरा मागितला आणि तुम्हाला कधी पैऱ्यासाठी कोण नाही बोललंय?
नाही नाही, असं कधी झालं नाही.
आणि तुम्ही सर्वांना पैरे देता.
हो.
आता असं आपला सुंदर एवढा टॉपमध्ये पळतोय, तर तुम्ही पैरे म्हणजे कसे करणार? आता टॉपमध्येच करणार?
हो, आता आपलं चांगलं असलं तर चांगलंच करणार ना.
हा, ते पण आहे.
आपल्या तोळा मोलाचा असायला पाहिजे.
तर आता या क्षेत्रात म्हणजे वायदी घेतली जाते, वायदीमुळे गरिबांचे बैल अंधारात राहतात, उजेडात येत नाही. तर तुम्ही पण वायदी घेता का?
नाही नाही, वायदी नाही.
मग या वायदीबद्दल तुम्ही काय बोलाल?
वायदी नको ते घेऊ नये का.
या क्षेत्रातून वायदी गेलीच पाहिजे, कारण काय वायदीमुळे गरिबांचे बैल उजेडात येत नाहीत, अंधारातच राहतात.
हो.
त्याच्यामुळे वायदी हा प्रकार बंदच झाला पाहिजे. तर सुंदर आता चारी खांदी पळतो ना?
हो, चारी खाली.
तर अजून तुमचा सुट्टी मेकर झाला आपला. बैलाचं नियोजन कसं काय असतं तुमच्या?
बैलाचं
म्हणजे कोण कोण करतं बैलाचं नियोजन?
सर्व ग्रुपच करतो.
पूर्ण ग्रुप करतो.
हो.
तर तुमच्या ग्रुपचं नाव काय बोलले? किती जण आहेत तुमच्या ग्रुपमध्ये?
सुंदर ग्रुप गांधारी.
गांधारी एक्सप्रेस. तर सुंदरचं नाव म्हणजे गांधारी एक्सप्रेस हा कोणी ठेवला? म्हणजे
सुंदर हा पहिल्यापासून नाव होतं तिकडं घेतला तेव्हापासून.
तुम्ही घेतल्यापासून त्याचं नाव सुंदरच आहे का?
हो हो.
आणि गांधारी एक्सप्रेस इथे आणल्यावर ठेवला.
हो.
तुमची आवडती शर्यत कोणती आहे म्हणजे सुंदरची?
आवडती शर्यत ती रायफल बरोबर झाली तीच.
रायफल बरोबर. रायफल बरोबर त्याने भरपूर शर्यती केल्या, पण असा कोणत्या अड्ड्यातली शर्यत आहे की आठवणीतली?
हो. आता तसं सांगू शकत नाही.
तसं नाही सांगू शकत.
असं नाही. ठीक आहे, चालेल. तर अजून तर मित्रांनो,
प्रत्येकाचे नंदी आहेत शेवटी. आपला पण नंदी आहे, लोकांचं असते, बाकी लोकांचा पण नंदी आहे.
हा
त्याला हरवलं आपण जिंकलो असा नको.
हा, ते बरोबर आहे. म्हणजे असं मनात राग दोष नाही ठेवला पाहिजे.
ओके.
हा, शेवटी अशा बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे. आज आपण जिंकणार, उद्या ते जिंकणार. त्याच्यामुळे आज आपण त्याच्यासोबत शर्यत केली की उद्या आपल्याला त्याच्या पैऱ्यातच पळायचं.
हो.
त्याच्यामुळे कोणी मनात राग दोष नाही ठेवला पाहिजे. तर बरोबर आहे.
म्हणजे
आणि सुंदरची तब्येत पण आता एकदम मस्त झाली. पहिले थोडा म्हणजे सडपातळ होता, आता म्हणजे मस्क्युलर बॉडी वाटते. काय त्याचा व्यायाम काय आहे सुंदरचा?
व्यायाम तर आता खाली चालवायला नेतात आणि बस तेवढंच. आणि दोन पोहणी नाही देत त्याला,
पोहणी वगैरे कशी? पोहणी नाही देत सुंदरला का?
पोहत नाही तो.
होत नाही.
आणि आपला याला पवनी देता का नाही?
त्याला पाहुणे देतात.
त्याला देतात पवनी. त्याचा पण व्यायाम तसाच आहे.
हो, त्याला चालवायला नेतात.
किती किलोमीटर चालवता?
1-2 किलोमीटर नेतात.
ठीक आहे, चालेल. तर नाव काय बोलले तुम्ही?
श्याम कारभारी.
श्याम कारभारी. आणि दादा तुमचं?
मनोज अशोक कारभारी.
मनोज अशोक कारभारी. तर मित्रांनो, तुम्ही बघितला आज आपल्यासोबत श्याम कारभारी आणि मनोज अशोक कारभारी. दादांनी तुमचा मोलाचा वेळ दिल्याबद्दल दादा धन्यवाद.
इथं मागं उभा ठेव म्हणाय दिसणार, म्हणजे होते हाफ दिसेल ना आला बघ.
बघ रे, थांबा बस.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सचिन मोतीराम कारभारी.
तर दादा तुम्ही म्हणजे तुम्हाला शौक कधीपासून लागला हा?
आम्हाला आमचा शौक वडिलांपासून लागलेला आहे.
आणि तुमच्या अड्ड्यात गाडी कोणत्या नावाने पलते?
शुभम श्याम कारभारी.
तुमच्या वडिलांचं नाव सांगा ना.
वडिलांचं नाव मोतीराम कारभारी.
मोतीराम कारभारी.
मोतीराम.
बोला बोला.
आणि तसेच आमचे काका गंगाराम कारभारी यांच्यापासून आम्हाला शौक लागला. ते आता सध्या वारले.
ओके, त्यांचं दुःखद निधन झालंय का?
दुःखद निधन झाले.
ठीक आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शुभम श्याम कारभारी.
तर दादा तुम्हाला हा नाद कधीपासून लागला?
माझ्या वडिलांपासून लागला, पण वडिलांना बाबांपासून आहे आमच्या.
तर दादा तुम्ही पण अड्ड्यात जातच असाल.
हा.
आता तुमचा सुंदर एवढा टॉपला पळतोय, मग तुम्ही पैऱ्याचं नियोजन कसं करता?
पैऱ्याचं नियोजन आम्ही सर्व मिळून करतो. सुंदर ग्रुप आहे आमचा.
पूर्ण सुंदर ग्रुप.
हा.
आणि इथे बघू शकता त्यांची पिढी. हे बाबा आहेत ना तुमचे?
हा, आमचे बाबा आहेत.
बघा, बाबांपासून या सर्वांना नाद लागला आणि हा नाद असाच आता कायम राहील.
कायम राहील.
दादा धन्यवाद. तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बालाराम शंकर कारभारी.
तर बाबा हा नाद तुमच्यापासून चालू झाला bailgada शर्यतींचा, आणि आज तुमच्या घरात पूर्ण तुमची पुढची पिढी हा नाद सांभाळते.
हा.
तर कसं वाटतं तुम्हाला तुमची पुढची पिढी पण हा या नादात आले आज?
बरं आहे, आनंद आहे.
आणि हा नाद असाच शेवटपर्यंत टिकून राहील तुमचा.
हो, राहीलच.
दादा धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मंगेश दत्तू होईल.
तर तुम्ही सुट्टी मेकर आहे. तर सुंदर कसा असतो, म्हणजे सुट्टीला शांत असतो?
सुंदर शांत असतो सुट्टीला.
सुट्टीला काय प्रॉब्लेम नाही होत?
नाही, काय नाही.
आणि हा मस्ती करतो.
हा खूप मस्ती करतो.
मग तुम्ही म्हणजे कसं त्याला सुट्टी करताना नियोजन कसं करता?
त्याचं नियोजन करतो व्यवस्थित. आमचे दुसरे सुट्टी मेकर आहेत केशव दादा.
म्हणजे दोन सुट्टी मेकर आहे तुम्ही.
हा, दोन असतो.
आणि गाडीचा ड्रायव्हर कोण असतो?
गाडीचा ड्रायव्हर कालू ड्रायव्हर.
फिक्स आहे का तो तुमचा ड्रायव्हर का म्हणजे चेंज?
फिक्स नाही, असा फिक्स नाही, चेंज असतो.
सुंदर तर शांतच असतो सुट्टीला.
हा, सुंदर शांत असतो.
सुंदर शांत असतो सुट्टीला, म्हणजे त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम नाही. असं एक साईडला धरणार, निघून जातो.
चालेल.
बघू शकता मित्रांनो इकडे. बाबू, नाव काय तुझं?
वेद सचिन कारभारी.
आणि दीदी तुझं? तर तू शाळेत जातो का नाही?
जातो.
मग तुला पण हा नाद आवडतो?
हो.
तू शर्तींना वगैरे जातो का नाही मग?
कधी कधी जातो.
कधी कधी जातो. मग शाळेत जाऊन अभ्यास करायचा आणि हा नाद आपला जोपासायचा.
हा.